नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. एका निर्दयी बापानं आपल्याच 1 वर्षाच्या चिमुकलीला जमिनीवर आपटून मारल्याची धक्कादायक घटना रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात घडल्यानं एकच खळबळ उडाली. आरोपी बाप सुरेश दोरे हा देवमाळ ठाकूरवाडी येथे त्याच्या 4 मुलांसोबत राहत होता. सुरेश दोरे यानं 3 लग्न केली होती, पण त्याच्या रागीट स्वभावामुळे 2 पत्नी त्याला सोडून गेल्या. तिसरी पत्नी विमल देखील त्याला 1.5 महिन्यांपूर्वी सोडून गेली. विमलची 4 मुलं मात्र सुरेश दोरे याच्याकडेच राहत होती. सुरेश दोरेचा स्वभाव हा रागीट असल्यामुळे त्याचं कोणाशीही जमत नव्हतं. त्याच्या रागाचा फटका त्याच्या मुलांना बसत होता. 1 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्याने रागाच्या भरात त्याच्या 1 वर्षाच्या मुलीला जमिनीवर आपटलं, त्यात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी सुरेश दोरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला 1 जून 2025 रोजी रात्री 11 वाजून 53 मिनिटांनी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आरोपी याची प्रकृती स्थिर नसल्यानं त्याला प्रथम उपचारासाठी अलिबाग येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्यानं त्याला मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी दिली. परंतु एका बापानं त्याच्या 1 वर्षाच्या चिमुकल्या मुलीला जमिनीवर आपटून मारल्यानंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जातीये.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 2100001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.